सोलापूरमध्ये काँग्रेसचे उमेदवार pranitishinde आणि वंचितचे उमेदवार अतिश बनसोडे आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं आणि सोलापूरमधील अस्थि विहारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थीचं दर्शन घ्यायला दोनही उमेदवार आल्यानंतर हा प्रकार घडला. यावेळी दोनही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्याचं चित्र दिसून आलं. मात्र काँग्रेसच्या उमेदवार pranitishinde आणि वंचितचे उमेदवार अतिश बनसोडे यांनी सामंजस्य दाखवत एकमेकांना नमस्कार केला आणि सोलापूरमधील आज प्रचाराचा तोफा सुद्धा थंडावणार आहेत, त्यामुळे प्रत्येक उमेदवाराने प्रचारासाठी हा जोर लावला. अधिकची माहिती घेऊ तुमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्यासोबत आहेत. अनिकेत, ही दृश्य आपण पाहतोय घोषणाबाजीची, एकंदरीत काय परिस्थिती आता सध्या तिथे?
नक्कीच श्रद्धा, आपण जर बघितलं गेलं तर आज सोलापुरातील प्रचार जो आहे तो थांबवणार आहे. तर प्रत्येक उमेदवार जो आहे तो आपला प्रचारासाठी जोर लावतानाचं चित्र दिसत होतं आणि अशा परिस्थितीमध्ये सोलापुरातील काँग्रेसच्या जे उमेदवार आहेत pranitishinde आणि वंचितचे पुरस्कृत उमेदवार अतिश बनसोडे हे आमने सामने आल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. खरं तर सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे अस्थिविहार आहे त्या ठिकाणी अस्थिचं दर्शन घेण्यासाठी दोन्हीही उमेदवार जे आहेत त्या ठिकाणी आले होते आणि दोन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांकडून जी जोरदार अशी घोषणाबाजी जी आहे ती दिसून आली. मात्र काँग्रेसच्या उमेदवार pranitishinde असतील आणि अतिश बनसोडे असतील, वंचितचे जे उमेदवार आहेत त्यांनी एकमेकांना नमस्कार केला आणि आपला सामंजस्यपणा दाखवत जे आहे तो हा प्रकार जो आहे तो कुठेतरी थांबला. मात्र मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत ते घोषणाबाजी जी आहे प्रत्येक पक्षाची ती करतानाचं चित्र आपल्याला दिसून येतं.
हो, नक्कीच अनिकेत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. बातमी आपण पाहतोय सोलापूरमधून.